माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या विठाबाई मारुती गोगावले नर्सिंग कॉलेज या कॉलेजला महाराष्ट्र शासनाने मान्यता दिली असून या कामी खासदार तटकरे साहेब यांनी विशेष प्रयत्न करून आम्हाला मान्यता दिलेली आहे. या वैद्यकीय शिक्षण मंत्री श्री मुश्रीफ साहेब यांच्याकडनंही मान्यता मिळवण्यासाठी स्वतः माझ्याबरोबर आले दोन वेळेला आणि त्यामुळेच या मान्यता आम्हाला मिळालेली आहे. आणि या कॉलेजमध्ये साधारण साठ विद्यार्थ्यांना एका वेळेला ॲडमिशन देता येईल आणि त्यामुळे आपल्या भागातल्या गोरगरीब लोकांना या ठिकाणी शिक्षण मिळू शकेल नर्सिंगचं. आणि बी एस सी नर्सिंग या कोर्सला मान्यता मिळालेली आहे आणि सबसिडरी कोर्स आम्ही पुढे चालू करणार. जी एन एम, जी एन एम वगैरे हे सबसिडरी कोर्स आहेत, त्या पाठीमागचे पूरक कोर्सेस आहेत, तर ते नंतर चालू करणार होतो आम्ही. परंतु आता ह्या मेन कॉलेजला मान्यता मिळालेली आहे आणि या विभागातल्या लोकांना, या जिल्ह्यातल्या इतर संलग्न असलेल्या दोन जिल्ह्यातल्या लोकांना निश्चित याचा लाभ होईल असं मला अपेक्षित आहे. ते प्रोसेस आहे पुढे, आता ती प्रोसेस पूर्ण केल्यानंतर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ॲडमिशन चालू कर. ऑनलाईन कॉलेज जे आहेत, आपल्याला आपल्याला काय त्याचा अधिकार नाही आहे, ऑनलाईन आहेत ते, त्यामुळे ते तिकडे सेंट्रलाइज ॲडमिशन आहे, तिकडे आपण हो चालू पंचवीस सव्वीसपासून ॲडमिशन मिळाले, परवानगी मिळालेली आहे आणि वेळेत परवानगी मिळाली आहे, त्यामुळे यावर्षी चालू होईल. शंभर टक्के सर्व जागा भरल्या आहेत. Online C E T आहे त्यासाठी सी ई टी झालेली आहे आता. आता फक्त त्या विद्यार्थ्यांनी ते फॉर्ममध्ये आपल्या कॉलेजचं नाव लिहिलं की त्यांना आपलं कॉलेज मिळू शकतं. विठाबाई मारुती गोगावले कॉलेजला मान्यता मिळालेली आहे.
आहेत ना, हे ते सबसिडरी कोर्सेस आहेत. म्हणजे ते
B S C nursing.
ही बी एस सी नर्सिंगला आपल्याला मान्यता मिळालेली आहे.
હું પણ લગભગ સુગવડ કરવા જ રહીશ
अं,
આવશું.
आणि ते जे कोर्सेस आहेत ना इथं, ते सबसिडरी आहेत याला, म्हणजे पूरक याला आहे. N M G N M आहेत ते शॉर्ट टर्म कोर्सेस आहेत आणि ही मेन आहे course, B S C nursing main course आहे. सांगता सांगता का तुम्ही?
Graduate course.
की ए एन एमचा कोर्स आहे नर्सिंगमध्ये, तो दोन वर्षाचा असतो, जी एन एमचा तीन वर्षाचा असतो आणि बी एस सी नर्सिंग हा चार वर्षाचा कोर्स असतो. त्यासाठी बी एस सी नर्सिंग करणं जरुरी आहे.
Compulsory.
हां, ए एन एम आणि जी एन एम होऊन आता परदेशात किंवा सरकारी नोकरी मिळत नाही, त्यामुळे हा हा म्हणजे हायर लेवलचा कोर्स आपण रायगडमध्ये माणगावसारख्या ठिकाणी चालू करतो.
Doctor also they are patient college.
नाही नाही.
करू शकता, तुम्ही परदेशात जाऊन काम करू शकता. It is a valid course. आणि त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही मास्टर्स करू शकता, तुम्ही एम फिल करू शकता, तुम्ही पी एच डी करू शकता. व्यतिरिक्त ए एन एम केलं तर तुम्हाला जी एन एम करण्याचं भाग्य आहे. जी एन एम केलं तर B post basic B S C करायचं आहे, तेव्हा जाऊन तुम्हाला डिग्री.